ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ते कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व ते का आहे याचा एक ठोकताळा आपल्या सर्व बंधू भगिनींना बांधता यावा यासाठी मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे क्रमशः आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यानुसारच TCS कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ मी बनवला होता. तर त्यामध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी Radico Khaitan ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, तुम्हालाही कोणत्याही कंपनीच्या व्हिडिओचा अभ्यास हवा असेल व त्या अभ्यासावरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, आता आपण Radico Khaitan ह्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत. तर ते अभ्यासाचे 6 मुद्दे पाहताना सर्वात प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, प्रथम मुद्दा त्या कंपनीचे नाव आहे Radico Khaitan व Radico Khaitan ही कंपनी ब्रेवरीज अँड डिस्टिलरी ह्या सेक्टरमधील आहे. तर मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Allied Blenders, Aurangabad Distillery, PKDC Agro, United Brewery, United Spirit. मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतरसुद्धा अनेक स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. मित्रांनो, दुसरा मुद्दा काय आहे?
तर ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीची करंट व्हॅल्यू, करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 4 जुलै 2025 व Radico Khaitan ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आज 4 जुलै 2025 रोजी 2627 रुपये आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा काय, तर त्या कंपनीचा 52 वीक हाय व लो पाहणे. 52 वीक हाय लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यातील जास्तीत जास्त किती किंमत होती तो म्हणजे लो व कमीत कमी किती किंमत होती तो म्हणजे सॉरी, त्या कंपनीची जास्तीत जास्त किती किंमत होती तो म्हणजे हाय व कमीत कमी किती किंमत होती तो म्हणजे लो. तर Radico Khaitan ह्या कंपनीच्या 52 वीक हाय लो जर बघितला तर हाय किंमत होती म्हणजे एका शेअरची हाय किंमत होती 2790 रुपये व लो किंमत होती 1628 रुपये व तो शेअर्स आज करंट व्हॅल्यूला आहे 2627 रुपये. तर मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागं गेल्यास Radico Khaitan ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 1140 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 361 रुपयाला मिळत होता व किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्षे मागं गेल्यास Radico Khaitan ह्या कंपनीचा एक शेअर्स 81 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा म्हणजे काय, तर त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर करंट व्हॅल्यूने विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मार्केट कॅपिटल Radico Khaitan ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे 35,167 करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा काय आहे, तो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे काय, तर त्या कंपनीला म्हणजे आता आपण अभ्यास करतोय त्या Radico Khaitan ह्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला ते पाहणे. नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला ह्याचं रेकॉर्ड पाहणे. तर मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीला 2025 साली 345 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीला 2024 साली 255 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 204 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 248 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 270 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, सहावा मुद्दा.
सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा शेअर जो बाजारात आहे तर त्या शेअर्समध्ये कोण कोण मालक आहेत, म्हणजे किती किती टक्के कोणत्या कोणत्या घटकांकडे त्या कंपनीचे शेअर्स आहेत हे पाहणे अत्यंत गरजेचे असते. मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात सर्वात मोठा शेअर होल्डर आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर मित्रांनो, त्या कंपनीच्या प्रवर्तकांकडे Radico Khaitan ह्या कंपनीचे सुमारे 40.23% शेअर्स आहेत. पुढचा गुंतवणूकदार असलेला मोठा घटक जर बघितला तर तो आहे DII. DII म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. मित्रांनो, त्याच्यात कोण कोण येतं, तर त्याच्यात मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो व त्यांच्याकडे Radico Khaitan ह्या कंपनीचे सुमारे 26.78% शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII, म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे Radico Khaitan ह्या कंपनीचे सुमारे 16.94% शेअर्स आहेत. तर मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीचे 6 मुद्दे आपण आत्ता पाहिले, अभ्यासाचे 6 मुद्दे आपण आत्ता पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो, तर निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीला 2021 साली 270 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट वाढत वाढत 2025 साली 345 करोड रुपये झालेला आहे. नेट प्रॉफिटची परंपरा असल्यामुळेच हा शेअर्स 2 वर्षापूर्वी जो 1140 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 361 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 81 रुपयाला मिळत होता, तोच Radico Khaitan ह्या कंपनीचा एक शेअर्स सध्या करंट व्हॅल्यूला 2627 रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, थोडक्यात काय, Radico Khaitan ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 1140 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 361 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम गुंतवली असती, 10 वर्षापूर्वी 81 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम गुंतवली असती. समजा आपण कमीत कमी एक शेअर्स जर अभ्यासासाठी धरला तर Radico Khaitan कंपनीत 10 वर्षापूर्वी 81 रुपये गुंतवले असते तर ते जे आज करंट व्हॅल्यूला 2627 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, लक्षात घ्या, एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2 नुसार शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला, Radico Khaitan या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे सर्वात जास्त आहे. प्रमोटर होल्डिंग म्हणजेच त्या कंपनीच्या मालकांचं त्या कंपनीच्या शेअर्समध्ये असलेला हिस्सा तो जर बघितला तर 40.23% आहे. मित्रांनो, उत्तम कंपनीत कमीत कमी मालकाचा हिस्सा हा 50%च्या आसपास असणे गरजेचे असते, परंतु Radico Khaitanमध्ये 40.23% म्हणजे योग्य आहे. म्हणजे कमीही नाही, अगदीच कमीही नाही आणि जास्तही नाही, 40.23% म्हणजे बरं आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. मित्रांनो, Radico Khaitan या कंपनीचा नेट प्रॉफिट बघितला तर ते उत्तम वाढत गेलेलं आहे. तसेच प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर ते 40%च्या आसपास आहे, परंतु त्या त्या शेअरची जर करंट व्हॅल्यू जर बघितली तर ती मित्रांनो नेट प्रॉफिट 2025 साली 345 करोड रुपये झालेले आहे व त्याची करंट व्हॅल्यू जर आत्ता बघितली तर ती 2627 रुपये म्हणजे थोडी जास्त वाटत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, आपण आपले जे पैसे त्या कंपनीच्या शेअर्स घेत असतो म्हणजेच काय करत असतो तर त्या कंपनीच्या आपण तेवढ्या भागाचे मालक होत असतो. तर मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला त्या कंपनीचा मालक बनायचं आहे, म्हणजे कमीत कमी हिश्श्याचा जरी म्हणलं तरी तो मालक असतो. म्हणजे कमीत कमी एक शेअर जर बघितला म्हणजे कमीत कमी आपण तेवढ्या हिश्श्याचा मालक जर धरलं तर कमीत कमी 2627 रुपये लागतात त्या कंपनीचा मालक होण्यासाठी, तेवढ्या भागाचा मालक होण्यासाठी. परंतु मित्रांनो, त्या किमतीत त्या शेअरचे जर नेट प्रॉफिट बघितला तर तो फक्त 345 करोड रुपये आहे. मित्रांनो, असेच नेट प्रॉफिटची आपण जर तुलना रिलायन्स कंपनीशी केली, समजा Radico Khaitan ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटची तुलना आपण रिलायन्स इंडस्ट्रीजशी केली तर ते बघा, रिलायन्स इंडस्ट्रीजला 2025 साली 80,787 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे व त्याची करंट व्हॅल्यू आहे 1527 रुपये. तर मित्रांनो, लक्षात घ्या, 345 करोड रुपये नेट प्रॉफिट असलेल्या शेअर्स एक शेअर्स 2627 रुपयाला घेणे योग्य आहे का 80,787 करोड रुपये नेट प्रॉफिट झालेला एक शेअर्स 1527 रुपयाला घेणे योग्य आहे, हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. तसेच एअरटेल कंपनीला मित्रांनो बघा, 2025 साली 33,778 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे व त्याची करंट व्हॅल्यू आहे 2017 रुपये. तर बघा, म्हणजे तुम्हीच मला कमेंट करून सांगा, 345 करोड रुपये नेट प्रॉफिट असलेला शेअर्स 2627 रुपयाला घ्यायचा का 80,787 करोड रुपये नेट प्रॉफिट असलेला शेअर्स 1527 रुपयाला घ्यायचा? कोणता शेअर्स महाग वाटतोय नेट प्रॉफिटनुसार व कोणता शेअर्स स्वस्त वाटतोय हे तुम्हीच मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, Radico Khaitan ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्याचा निष्कर्ष जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या बंधू भगिनींशी ह्या कंपनीचा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपले शेअर बाजार गणेशवाणी ह्या चॅनलवरून आपण आता लवकरच ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढणे अत्यंत गरजेचे आहे. जेवढे जास्तीत जास्त लवकर सबस्क्रायबर वाढतील तेवढेच लवकर आपण शेअर बाजार अभ्यासक्रम याचे क्रमशः व्हिडिओ चालू करणार आहोत. तर मित्रांनो, जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.